आपण इथं आल्यापासून तुम्ही मरणाच्या अर्धा तास जवळ गेला आहात. तुम्ही जाऊन स्वयंसेवक व्हायला हवं वृद्धाश्रमात किंवा हॉस्पिटल वॉर्डमध्ये, जिथं लोक मरतात. शेवटचा क्षण जेव्हा येतो, जेव्हा ते मरतात, ते नुसते गोंधळून गेलेले असतात.
माझा प्रश्न असा आहे की समजा मानव समाज या अत्यंत गोंधळलेल्या काळातून बाहेर पडला, तर आपण काय करू? जर आपण एका आदर्श समाजात पोहोचलो जिथे सगळेजण शांत आणि एकत्रित आहेत, आपला अंतिम हेतू काय असेल? आपण कोणत्या दिशेने जाऊ?
No.
हा तुमचा आणि या लोकांमधला करार आहे का?
See, look at it this way.
याकडे असं पाहूया, कारण तुम्हाला खरोखर कळणार नाही की या सगळ्यांना काय हवंय ते. स्वतःकडे पहा. आत्ता तुम्हाला वाटतंय की तुम्हाला इंजिनियर व्हायचंय. समजा मी आत्ताच तुम्हाला इंजिनियर बनवलं याच क्षणी. मग तुम्हाला वाटतं नोकरी हवीये, मी दिली तुम्हाला नोकरी. मग तुम्हाला वाटतं प्रमोशन हवंय, मी दिलं तुम्हाला. मग तुम्हाला वाटतं पुरस्कार हवाय, मी दिला तुम्हाला. मग तुम्हाला वाटतं संपत्ती हवी आहे, मी दिली तुम्हाला आत्ताच्या आत्ता. तुम्ही ज्याचं स्वप्न बघताय ते सगळं मी तुम्हाला दिलं आत्ता. आता काय हवंय तुम्हाला? अरे मी ते करू शकतो तुमच्यासाठी.
समजा मला नोकरी हवीये. मी आता नोकरीसाठी धडपडतोय.
Yes. Now, we are… we are looking at the end game, right?
आता आपण अंतिम हेतूकडे बघतोय, बरोबर? तुम्हाला हवं ते सगळं तुम्हाला मिळालं आत्ता. ज्या गोष्टींची तुम्ही कल्पना करू शकता, ज्या गोष्टींची कल्पना आता करू शकत नाही, सगळं तुम्हाला मिळालं आत्ता. आता काय हवंय तुम्हाला?
माहित नाही मी काय करेन.
Just look at it, huh?
जरा बघा याकडे. आ? तुम्ही जेव्हा हे म्हणता याचा अर्थ काय होतो? तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवंय, तुम्ही जे शोधताय तो म्हणजे संघर्ष. नोकरी मिळवायला तीन वर्ष लागली पाहिजेत, मग तुम्हाला वाटेल वा मला नोकरी मिळाली. चांगल्या नोकऱ्या असलेल्या लोकांकडे बघा, त्यांना रस्त्यावर चालताना बघा, ते आनंदाने परमानंदाने जातायत का ते?
Hello?
दुःखी लोक, त्यांना ब्लड प्रेशर होतंय कामावर जाताना, त्यांना सगळ्या प्रकारचे आजार झालेले आहेत, ते वैतागलेले आहेत, हो ना? मग काय हवंय तुम्हाला? इथे एखादी मुलगी आहे का?
काय हवंय तुम्हाला?
आता मला माहीत नाही.
That's good. I do not know, I like that.
हे चांगलंय. मला माहीत नाही, मला हे आवडलंय, कारण खरंच तुम्हाला माहीत नाही. प्रत्येकजण जीवनाच्या प्रत्येक पावलावर स्वतःला फसवत राहतो. असा विचार करून मला इंजिनियर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, हे तुम्हाला पाच सात वर्ष बिझी ठेवेल.
Then I want job, job, it keeps you busy for another one or two years.
मग मला अशी नोकरी हवी, तशी नोकरी हवी, हे तुम्हाला आणखी आठ दहा वर्ष बिझी ठेवेल. मला एवढे पैसे हवेत, एवढी संपत्ती हवी, हे तुम्हाला आणखी पंचवीस वर्ष बिझी ठेवेल. मला अशी मुलगी हवी, तशी मुलगी हवी, असा मुलगा हवा, हे तुम्हाला काही वर्ष बिझी ठेवेल. मग मुलं येतील, माझ्या मुलाला असं बनवायचंय, तसं बनवायचंय, बरं आम्ही तुमच्या अंत्यसंस्कारासाठी तयारी करतोय. तुम्हाला हे समजून घ्यायला हवं, तुम्हाला फक्त एवढंच समजून घ्यायला हवं, आत्ता तुम्ही तुमच्या आयुष्याला बरेच संदर्भ देत आहात, पण मुळात तुम्ही ज्याला माझं आयुष्य म्हणता ते फक्त वेळ आणि ऊर्जेचं एक विशिष्ट मिश्रण आहे, हो ना? तुम्ही इथं बसला आहात, आपल्या सर्वांसाठी वेळ निघून चाललाय. तुम्ही तो मागे फिरवू शकता का? तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही तो मागे फिरवू शकता का? काल चांगला नव्हता म्हणून मी तो मागे फिरवतो, करू शकता का? तो आपल्या सगळ्यांसाठी निघून चाललाय. आपण इथे बसलो आहोत, टिकटिक करतंय, ते घड्याळ नाहीये, ते आपलं आयुष्य आहे, नाही का? आपण इथं आल्यापासून तुम्ही मरणाच्या अर्धा तास जवळ गेला आहात. कितीही तरुण असलात तिकडे जात आहात, नाही का? हो की नाही? म्हणजे वेळ ठराविक वेळ आहे आणि ती वेळ कोणीही मॅनेज करू शकत नाही, कारण प्रत्येकासाठी ती एकाच गतीने चालते. तुम्ही काही करताय, नाही करत, झोपलाय, जागे आहात, आनंदी असा, दुःखी असा, तुम्हाला हवं ते करा, ती फक्त पुढे जातीये निष्ठुरपणे, नाही का? तर एक ऊर्जा आहे जिला तुम्ही जीवन म्हणता. ही तुम्ही वेगवेगळ्या पातळ्यांवर नेऊ शकता. तुम्ही असे असाल तर, मी वर्गातल्या हावभावाबद्दल बोलतोय बरं का,
If you're like this,
तुम्ही असे असाल तर चोवीस तास हजार वर्षांसारखे वाटतात.
But
पण तुम्ही पाहिलंय का, एखाद्या दिवशी तुम्ही खूप आनंदी असता, चोवीस तास पटकन क्षणासारखे निघून जातात, हो की नाही? म्हणून वेळ ही व्यक्तिगत अनुभवांच्या बाबतीत खूप सापेक्ष गोष्ट आहे. तुम्ही आनंदी असाल तर तुम्ही शंभर वर्ष जगलात तरी ते काही क्षणांसारखं वाटतं, संपून जातं. फक्त दुःखी माणसांसाठी आयुष्य खूप लांब वाटेल, कारण तुम्ही दुःखी असाल तर नक्कीच आयुष्य खूप लांब आहे असं वाटेल आणि ते संपवावं असं वाटेल. पण तुम्ही आनंदी असाल तर मानवामध्ये जी क्षमता आहे त्याकडे बघण्याआधीच ते संपलेलं असतं. खरंच जी काही शक्यता आहे बाळगतं त्यासाठी. तर तुम्हाला काय मॅनेज करायचंय तर तुमची ऊर्जा, कारण आयुष्य ही एक ठराविक प्रमाणातली ऊर्जा आहे, ती अमर्याद नाहीये, पण ती वाढवता येते. तुम्ही जर ऊर्जेच्या एका पातळीवर कार्य केलं तर तुम्ही जे दहा वर्षात कराल, जर तुम्ही ऊर्जेच्या वेगळ्या पातळीवर काम केलं तर तेच काम तुम्ही एका वर्षात करू शकता. मग जर दोघंही शंभर वर्ष जगले, अनुभवाच्या दृष्टीने आणि प्रभावाच्या दृष्टीने, एक जण हजार वर्ष जगला, दुसरा फक्त शंभर दुःखी वर्ष जगला, तर असं सगळं तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटेल की आता हे इंजिनिअरिंग करा वगैरे, हे सगळे मर्यादित संदर्भ स्वतःसाठी ठरवताय. मूलभूत रूपाने एक जीवन म्हणून हा फक्त वेळ आणि ऊर्जेचा प्रश्न आहे, नाही का? प्रश्न हा आहे की तुम्ही त्यातून काय बनवता. तुम्हाला त्यातून काही बनवायचंय का? पण अशी सक्ती नाहीये की तुम्हाला काहीतरी बनवायलाच हवं. जेव्हा मी म्हणतो की त्यातून काहीतरी बनवा, मी सामाजिक गोष्टींबद्दल बोलत नाहीये. तुम्ही समाजात काय व्हावं याबद्दल मी बोलत नाहीये. मूलभूतपणे जीवनाच्या दृष्टीने तुम्ही इथं का आलात तर तुम्हाला जीवन अनुभवायचंय. प्रश्न आहे किती खोलवर. आत्ता सध्या लोकांना जर जीवन अनुभवायचंय, ते काय प्रयोग करतात? ते प्रयोग करतील हे नाही हे.
yeah, yeah, I know, I know you guys.
हो हो, मला माहिती आहे तुम्ही कसे आहात.
<laughs> Or they'll experiment this.
किंवा ते हे प्रयोग करतील किंवा दुसरा कोणता प्रयोग करतील. त्यांचा प्रयोग म्हणजे स्वतःच्या क्षमता कशा कमी करायच्या. बरं का, अमेरिकेने काही राज्यांमध्ये गांजा कायदेशीर केलाय. जेव्हा मी काही कॉलेज आणि युनिव्हर्सिटीमध्ये गेलो तेव्हा त्यांनी विचारलं, सद्गुरू तुम्ही का नाही बोलत? तुमच्यासारख्या व्यक्तींनी आमच्यासाठी गांजा कायदेशीर करायला हवा. मी म्हणालो, काही प्रॉब्लेम नाही, आपण गांजा कायदेशीर करू, कोकेन कायदेशीर करू, मेथ कायदेशीर करू, काय प्रॉब्लेम आहे? काहीच नाही. फक्त एक गोष्ट आहे, तुम्हाला ते कायदेशीर का हवंय तर ते ओढून कॉलेजला येऊ शकाल, बरोबर? ते ठीक आहे. पण समजा तुम्हाला एक छोटं विमान उडवायचंय, पायलट धुंद होऊन आलाय, तुम्ही त्याच्यासोबत उड्डाण कराल का?
Uh,
कारण तो माणूस अगोदरच विमानाशिवाय उडतोय. ठीक आहे, तुम्हाला मुद्दा समजला नाहीये. तुमची एक मोठी सर्जरी आहे आणि सर्जन धुंद होऊन आलाय.
you want the surgery? Oh, no.
तुम्हाला सर्जरी करायची आहे का? अरे नाही. मग तुम्हाला स्पष्ट समजतं की हे तुमच्या क्षमता कमी करतं. मला वाटतंय की सर्वांनी याकडे बघा. तुम्हाला वाटतं का तुम्ही जीवन वाढवू शकता तुमच्या क्षमता कमी करून? हॅलो? जर तुम्हाला हे जीवन वाढवायचं असेल तर तुम्ही तुमच्या क्षमता प्रभावी करायला हव्यात. हा आणि हाच एकमेव मार्ग आहे ज्याने तुम्ही हे जीवन वाढवू शकता. तुम्ही क्षमता कमी करून असा विचार नाही करू शकत की तुमचं जीवन वाढतंय. हा कसला मूर्खपणा आहे. यामुळे की ते तुम्हाला थोडं असं बनवतं. मी तुम्हाला नेहमीच असं वाटायला लावू शकतो. काय म्हणता? कुठल्याही पदार्थाशिवाय मी नेहमीच असा असतो. माझ्या डोळ्यांमध्ये बघा, मी धुंद आहे.
Yeah.
कधीच कुठला पदार्थ घेतला नाही, पण नेहमी पूर्णपणे धुंद. कारण मला तुम्ही हे समजून घ्यायला हवंय की या जगातली सर्वात मोठी केमिकल फॅक्टरी इथे आहे. जर तुम्ही याचे चांगले मॅनेजर असाल, तुम्ही तुमच्या आतून कुठलाही अनुभव निर्माण करू शकता आणि तुमच्या क्षमता देखील वाढवू शकता. जर तुम्हाला एखादा अनुभव येतोय, ते अनुभवण्यासाठी देखील तुमच्या क्षमता जास्त तीव्र असायला हव्या, नाही का? ही जगातली सर्वात मोठी केमिकल फॅक्टरी आहे, सर्वात अत्याधुनिक. तुम्ही माझ्याशी सहमत आहात का? इथे केमिकल इंजिनियर्स आहेत का? तर मी विचारतोय, तुम्ही तुमची सिस्टीम कशी हाताळताय? तुम्ही काय केलंय? आम्ही तुम्हाला इतकं अत्याधुनिक मशीन दिलंय, तुम्ही युजर्स मॅन्युअल तरी वाचलंय का निदान?
No.
नाही. आंधळेपणाने करायचं आणि मग वाटतं की काहीतरी डोस घेऊन हे चांगलं होईल. नाही, विश्वास ठेवा. एकमेव आणि एकमेव मार्ग ज्याने तुम्ही जीवन वाढवू शकता तो म्हणजे तुमच्या क्षमता अतिशय प्रभावी आहेत. ज्या प्रकारे तुम्ही पाहता, ऐकता, वास घेता, कसं चव घेता आणि स्पर्श करता, हे वाढवलं तर जीवन वाढतं का? अनेक प्रकारे. अजून खूप काही आहे, पण मी म्हणतोय तुम्हाला अनुभवावरून जे माहिती आहे. समजा तुम्ही शेजारी बसलेल्या व्यक्तीपेक्षा दुप्पट चांगलं पाहू शकलात तर तुमचं जीवन वाढलं का?
Hmm?
इतरांपेक्षा चांगली चव घेऊ शकलात तर जीवन वाढलं का? चांगलं वाटत असेल तर जीवन वाढलं का? चांगलं ऐकू शकलात तर जीवन वाढलं का? या पातळीवर तुम्हाला हे समजतं, पण मानवी क्षमतांचे इतर अनेक आयाम आहेत. तुम्ही ते वाढवले. तुम्ही जर इथे बसलात तर फक्त बसून आनंदी व्हाल. कोणत्याही गोष्टीला स्पर्श करायची इच्छा होणार नाही, कारण फक्त इथं बसणं हा तुमच्या जीवनातला सर्वात मोठा अनुभव असेल.
So, about what is the end game?
तर अंतिम ध्येय काय आहे? जर तुमच्याकडे सगळं आहे तर तुम्हाला काय हवं असेल? तुमच्याकडे जर सर्व काही आहे, ज्याचं स्वप्न पाहताय ते सगळं इथेच आहे, तर तुम्हाला काय हवं असेल?
You must think, isn't it?
तुम्ही विचार करायला हवा, नाही का? मी उत्तर देणार नाही. जर तुम्ही तुमच्या जीवनात हा सुद्धा विचार आणत नाही, याचा अर्थ तुम्ही खूप अल्पदृष्टी आहात.
Hello?
Gautam बुद्धांच्या बाबतीत हे घडलं. तुम्ही गौतम बुद्धांबद्दल ऐकलंय का? त्यांच्या वडिलांनी ऐकलेल्या एका भविष्यवाणीमुळे की तो एकतर महान सम्राट होईल किंवा महान साधू होईल, आणि त्यांना त्याला महान सम्राट बनवायचं होतं. त्यांनी या मुलाला संरक्षित ठेवलं आणि त्याला वेगळ्या महालात ठेवलं जिथे सगळा ऐशो आराम होता. तुम्ही स्वप्नात विचार करू शकाल त्या सगळ्या गोष्टी तिथे होत्या. त्याचं लग्न एका खूप सुंदर तरुणीशी लावून दिलं, सगळं काही छान. त्यांनी कुठलंही दुःख बघू नये. पण एक दिवस तो बाहेर गेला. त्यांनी एक म्हातारा माणूस बघितला आणि विचारलं, हा माणूस असा काय? अ, बरं का, त्याचा सारथी किंवा रथाचा चालक म्हणाला, अरे काही काळानंतर प्रत्येक जण असा होतो. तो म्हणाला, काय मी? मी एक तरुण राजपुत्र आहे, मी असा होईन का? तो म्हणाला, होय, प्रत्येक जण असा होईल.
It shook him.
त्याला धक्का बसला. मग त्यांनी एक माणूस बघितला जो काहीतरी आजाराने ग्रस्त होता. तो म्हणाला, तो माणूस असा काय? तो म्हणाला, हे खूप लोकांना होईल, कोणाला होईल याची खात्री नाही, कोणीही आजारी पडू शकतो. बहुतेक लोकांना वाटतं की हे इतरांना होतं. नाही, हे आपल्यालाही होऊ शकतं, हो ना? आणि मग त्यांनी एक अंत्ययात्रा, मृत शरीर बघितलं. हे काय आहे? तो म्हणाला, हे अटळ आहे, प्रत्येक जण मरेल. तुम्हाला पण माहिती आहे ना की तुम्ही देखील मराल? नाही, कारण बऱ्याच जणांना वाटतं की दुसरे लोक मरतात. विचारांनी त्यांना माहिती असतं, पण त्यांना वाटतं की ते अमर आहेत. नाही, तुम्हाला ही जाणीव पाहिजे की तुम्ही नश्वर आहात. नश्वर म्हणजे तुमच्याकडे मर्यादित वेळ आहे आणि ऊर्जा आहे. तुम्हाला जर याची सतत जाणीव आहे तर तुमचा वेळ आणि ऊर्जा कशी वापरायची हे तुम्ही ठरवा.
जर तुम्हाला याची जाणीव असेल, जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही एक सुपरमॅन आहात आणि तुम्ही मरणार नाही, दुसरे लोक मरतील, तर शुभेच्छा,
<laughs> It'll come.
ते येईल.
You can realize this on your deathbed and die.
तुम्ही हे मरताना जाणाल आणि असे मराल. पहा, लोकांना वाटेल हे खूप टोकाचं आहे, पण तुम्ही स्वयंसेवक म्हणून जायला हवं एखाद्या वृद्धाश्रमात किंवा हॉस्पिटल वॉर्डमध्ये जिथं लोक मरतात, आणि तुम्ही पाहायला हवं. हे खूप महत्वाचं आहे, खूप खूप महत्वाचं आहे. तेव्हाच तुम्ही जीवनाबद्दल संवेदनशील व्हाल. जीवन खूप मौल्यवान वाटतं, कारण तुम्हाला माहीत होतं हा वेळ मर्यादित आहे. तुम्ही जर हे बघितलं, दुर्दैवाने सध्याच्या जगात ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त लोक जेव्हा शेवटचा क्षण येतो तेव्हा ते मरतात. ते भयभीत नसतात, त्यांना वेदना नसतात, बाकी काही नसतं. ते फक्त गोंधळलेले असतात. गोंधळलेला भाव असतो, कारण संपूर्ण आयुष्यभर ते फक्त विचार आणि भावना म्हणून जगले, ते कधीच जीवन जगले नाहीत. हे खूप महत्वाचं आहे, तुम्ही समजून घ्या. तुमच्या डोक्यात एक मानसिक वास्तव आहे आणि एक अस्तित्वाचं वास्तव आहे जे हे जीवन आहे. बहुतेक लोक त्यांच्या मानसिक वास्तवालाच अस्तित्वाचं वास्तव समजतात. तुमचा विचार आणि भावना विश्वापेक्षा जास्त महत्वाची झाली आहे, नाही का?
Hello? Huh?
हो ना? तुम्ही काय विचार करता, काय फालतू विचार करता आणि अनुभवता, ते विश्वापेक्षा जास्त महत्वाचं झालंय की नाही? याचा अर्थ तुम्ही तुमची निर्मिती मोठ्या निर्मितीपेक्षा जास्त महत्वाची बनवत आहात. याचा अर्थ तुम्हाला दुःख भोगावंच लागेल. तसं नाही झालं तर मी निराश होईन. होय, मी होईन. कारण जर तुमच्या अज्ञानामुळे तुम्हाला दुःख होत नसेल, मग काय? मग माझा काय उपयोग? कारण खूप काही लागतं त्या सापळ्यातून बाहेर येण्यासाठी. अज्ञानाच्या सापळ्यातून बाहेर येण्याच्या प्रयत्नाचा काय उपयोग आहे? जेव्हा लोक स्वतःच्या अज्ञानात अगदी छान जगू शकतात, तर काय अर्थ आहे याचा? ज्ञानाचा जाणून घेण्याचा काय उपयोग आहे? आत्मज्ञानाचा काय उपयोग आहे? साक्षात्काराचा काय उपयोग आहे? जर लोक स्वतःच्या अज्ञानात पूर्णपणे आनंदात जगू शकत असतील तर त्यात काय अर्थ आहे? तुम्ही अज्ञानी असता तेव्हा दुःख भोगावंच लागतं. आणि तुम्ही हे जाणून घ्या की आजच्या जगातलं सर्वात मोठं वाईट म्हणजे दुष्टपणा नाहीये, तर ते अज्ञान आहे.